नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. जवळपास विद्यार्थी मित्रांनो 8 ते 9 महिने झाले मुंबई पोलीसमध्ये विद्यार्थी हे सिलेक्ट होऊन, पण अजूनपर्यंत ट्रेनिंगसाठी त्यांना बोलवण्यात आलेलं नव्हतं. त्याचं कारण म्हणजे की ट्रेनिंग सेंटर हे अवेलेबल नव्हते विद्यार्थी मित्रांनो. पण आपल्याला माहिती आहे की आता दीक्षांत सोहळा जवळपास सेंटरचे हे संपलेले आहे. उद्याला जर बघायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो लातूर या सेंटरचा दीक्षांत सोहळा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनाच तुम्हाला मुंबईवाल्यांना बोलवण्यात येणार आहे. तुमचे खूप प्रश्न होते की सर आम्हाला केव्हा बोलवणार, केव्हा बोलवणार, केव्हा. तर विद्यार्थी मित्रांनो जे सत्र आहे ते सुरू होत आहे विद्यार्थी मित्रांनो, याच महिन्यात सुरू होत आहे. कोणत्या तारखेला सुरू होणार आहे ते सुद्धा सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, 14/2/2024चं हे परिपत्रक आहे. कुठून आलेलं आहे तर अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके यांच्या कार्यालयाकडून आलेलं आहे. हे स्पेशली फक्त मुंबईवाल्यांसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. जर आपण विषय बघायला गेलो तर खास तुमच्यासाठीच आहे, मुंबईवाल्यांसाठी. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई 2021 मधील भरती झालेल्या नवप्रविष्ट पुरुष महिला दोघांसाठी प्रशिक्षणार्थी पोलीस प्रशिक्षणासाठी पाठवण्याबाबत आणि उपरोक्त संदर्भ व विषयास अनुसरून पोलीस आयुक्त यांना सादर करण्यात येते की बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयाचे अधिपत्याखाली सन 2021 पोलीस शिपाई भरतीमध्ये निवड झालेल्या 5700, ठीक आहे, नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष महिला यांना दिनांक 25/2/2024 पासून खालीलप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे 25च्या आत तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. 25 पासून तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे. आणि आता उर्वरित जे मुलं राहिले ते किती आहे, फक्त 5700. कोणते पोलीस शिपाई या पदासाठी, म्हणजे सर्वांनाच A to Z बोलवण्यात येणार आहे. कोणत्याच ट्रेनिंगवर मुलींना पाठवणार आहे, कोणत्या ट्रेनिंग सेंटरवर मुलांना पाठवणार, त्यांची सुद्धा यादी दिलेली आहे, किती संख्येमध्ये पाठवणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण सांगितलेलं आहे 5700 इथे बघा. आणि नवप्रविष्ट पोलीस शिपाई पुरुष आणि महिला यांना दिनांक 25/2/2024 पासून खालीलप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र उपलब्ध करून देण्यात येत आहे. प्रशिक्षण सत्र 26/2/2024 पासून सुरू होणार आहे. म्हणजे तुमचं ट्रेनिंग केव्हापासून सुरू होणार आहे, 26 पासून. नागपूरला महिलांची संख्या ही बघा 1135 असणार आहे. म्हणजे नागपूरला महिला पाठवण्यात येणार आहे. अकोल्याला सुद्धा म्हणजे विदर्भामध्ये महिलांना पाठवण्यात येणार आहे 365. त्यानंतर सोलापूर जे ट्रेनिंग सेंटर आहे तिथं पुरुष उमेदवार 1500, सोलापूरला सुद्धा चांगली कॅपॅसिटी आहे. त्यानंतर बघा जालना इथे 701, लातूर येथे 910, तुर्ची सांगली इथे 539, मरोड 550, एकूण 5700 विद्यार्थी जे उर्वरित आहे त्या सर्वांना पाठवण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओने मिळालेले आहे. तुम्हाला 26 पासून नवीन सेंटर, नवीन सत्र सुरू होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या चॅनलतर्फे अभिनंदन जे मुंबई पोलीसला सिलेक्ट झालेले आहे. सर्वांना प्रशिक्षणासाठी ऑल the best. धन्यवाद.